हा.
हा, कळालं. मी नाही, तुम्ही कॉपी करा. मी देतो तुम्हाला. मला नाही हो. हा, करता येईल ना. साऊंड आहे का यांचं व्यवस्थित? आणि मी काय म्हणतो, दोन जण आरक्षित आहे ना? आरक्षित आहे ना? दोन नाही का? तीन आहे का?
हो, मी बसलोय.
नाव काढू शकत नाही.
लावू का इथे? तर आपला कॅमेरा कुठे? कॅमेरा व्हिडिओ शूटिंग सांगितलं, अहो सांगा ना, शूटिंग लागेल ना.
तुकाराम बोंबले यांना.
बोंबले ओ त्यांना शूटिंग करा की, सांगा यांना शूटिंग करा.
मागवून घ्या ना.
सुरुवात मोबाईल नाही काढा. यांची झाली की शूटिंग. आज थांबा ना. आयला सर, यांचा विषय थांबा, तुमचा विषय लय गंभीर आहे. हा, हे संपल्यावर, हे संपलं का बरंच काय काय करायचं.
रेटवडी वापगाव.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत कंटिन्यू ठेवा. कोणी काय ऑब्जेक्शन हरकत घेतले ते पण त्यात कव्हर करा.
सर, अ, मी मी बोलू ना. आज पंचायत समिती आरक्षण अ, निमित्ताने या ठिकाणी सोडतीसाठी उपस्थित असलेल्या अ, मान्य प्रांताधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अध्यक्षतेखाली ही सोडत होणार आहे. यासाठी उपस्थित असलेल्या सर्व अ, नागरिकांचे मी स्वागत करतो. आता आपण खेड तालुक्यामधील सोळा गणांची सोडत जाहीर करणार आहोत. यामध्ये गणांची नावं मी आधी वाचून दाखवतो. वाडा, वाशेरे, कडूस, चास, वाफगाव, रेटवडी, पिंपळगाव तर्फे खेड, मरकळ, मेदनकरवाडी, काळूस, पाईट, आंबेठाण, म्हाळुंगे, नाणेकरवाडी, कुर्ली आणि आळंदी ग्रामीण असे हे आपले सोळा गण आहेत. यामध्ये माननीय आयुक्तांनी अनुसूचित जातीसाठी आरक्षण निर्धारित केलेले आहे. नाणेकरवाडी नाणेकरवाडी हा गण अनुसूचित जातीसाठी निर्धारित झालेला आहे. आता आपल्याला मी तुम्हाला महिलांसाठी काढावयाचे आरक्षण सांगतो. अनुसूचित जातीसाठी आपल्याला एक महिला काढायची आहे, अनुसूचित जमातीसाठी एक महिला, नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी दोन महिला आणि सर्वसाधारणसाठी चार महिला असं महिलांचं एकूण आरक्षण हे आठ इतकं असणार आहे. आपल्याला नाणेकरवाडी हा गट हा अनुसूचित जातीसाठी निर्धारित झाला असल्यामुळे आणि आपल्याला अनुसूचित जातीसाठी एक महिला असं आरक्षण काढायचं असल्यामुळे नाणेकरवाडी हा गण अनुसूचित जाती महिला असा घोषित करण्यात येत आहे. त्याचबरोबर वाडा आणि वाशेरे या दोन गणां गणांचा समावेश हा अनुसूचित जमातीसाठी करण्यात आलेला आहे. अनुसूचित जमातीसाठी वाडा आणि वाशेरे. आपल्याला अनुसूचित जमातींच्या महिलेसाठी एक जागा निर्धारित करायची आहे, त्यामुळे आपण आता ते ईश्वर चिठ्ठीद्वारे ती जागा निर्धारित करणार आहोत.
वाडा आणि वाशे.
वाडा आणि वाशेरे दोन फोल्ड करा, तिसरा फोल्ड करा, असा करा. हे बघा, दोन चिठ्ठ्या इथे टाकल्यात, वाडा वाशेरे. ओके, चल बाळा, एक एक चिठ्ठी काढ, एक चिठ्ठी काढ.
एक काढायची.
वाडा. आता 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 या ठिकाणी वाडा हा गण अनुसूचित जमाती स्त्री साठी निर्धारित झालेला आहे.
यापूर्वी ना नाणेकरवाडी महिला ना,
नाणेकरवाडी हा महिला आहे. वाडा अनुसूचित जमाती महिला असा मी याद्वारे घोषित करीत आहे आणि वाशेरे हा गण अनुसूचित जमाती सर्वसाधारण असा घोषित केला जात आहे. ठेवून द्या त्याच्यावर लिहा महिला.
नाही ते सगळे माहिती घेतात आले.
ठीक आहे. आता उर्वरित तेरा गणांमधून उर्वरित तेरा गणांमधून आपल्याला चार चार हॅलो हॅलो येतोय हॅलो आपल्याला चार सर्वसाधारण चार नामाप्र आपल्याला हं माईक कोणतं चालू तो चालू आहे बघा बरं. हां चार. आता उर्वरित तेरा गणांमधून आपल्याला चार सर्वसाधारण चार नामाप्रसाठी जागा आरक्षित करायच्या आहेत. त्या जागा देखील आपण ईश्वर चिठ्ठीद्वारे आरक्षित करणार आहोत. तर त्या गणांची नावे मी वाचून दाखवतो आणि त्यानंतर एक एक चिठ्ठी घडी करून त्यामध्ये टाकलं जाईल. आपल्या समोर आपण बघा. घ्या. त्रेचाळीस कडूस घडी करा. छप्पन आळंदी ग्रामीण, एकत्रच द्या ना एकामागे एक. चौवेचाळीस चास, पंचेचाळीस वाफगाव, शेहेचाळीस रेटवडी, सत्तेचाळीस पिंपळगाव तर्फे खेड, अठ्ठेचाळीस मरकळ, एकोणपन्नास मेदनकरवाडी, पन्नास काळूस, एकावन्न पाईट, बावन्न आंबेठाण, त्रेपन्न म्हाळुंगे आणि पंचावन्न कुरळी. ठीक आहे.
त्याच्यात आरक्षण
थांबा. आता या ज्या आपण तेरा चिठ्ठ्या यामध्ये टाकलेल्या आहेत, या तेरा चिठ्ठ्या या तेरा गणांच्या नावाच्या चिठ्ठ्या आहेत. यामधून आपण नामाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी चार चिठ्ठ्या काढणार आहोत. यामधल्या ज्या चार चिठ्ठ्या बाहेर निघतील त्या ओबी नामाप्रसाठी राखीव असणार आहेत. ते गण हे नामाप्रसाठी राखीव होतील. हं, करतो ना.
ते तिघं पण पूर्ण खाली खाली
ए चला एकाने या. हा चला ये बाळा इकडे.
त्याला खुर्ची ठेवावं लागेल. नाही नाही नाही, तस हात त्याचा पूर्ण ह्याच्यात जाणार नाही.
ही बाळा घे, तू घे, तू वरती,
तो थांबा.
तू थांब बाळा.
हा
काढायचा. चला एक कुरळी हा नामाप्रसाठी राखीव झालेला आहे.
हा, एकदा हलवा पूर्ण. एक कडवळ
एक काढ. मेदनकरवाडी हा गण नामाप्रसाठी राखीव झालेला आहे. हलवा. उलट पालट का. काळूस. काळूस हा गण नामाप्रसाठी राखीव झालेला आहे. अजून एक काढायची.
एका गटात कोणी पण येऊ शकतं सर.
येस,
आता काळूस आणि मेदनकरवाडी एकाच गटात झेडपीच्या येऊ शकतो.
येऊ शकतो, येऊ शकतो, येऊ शकतो. फाईट हा गण नामाप्रसाठी राखीव झालेला आहे.
लाईनच ठीक आहे. आता महिला काढून घ्यायच्या.
ते मागं कसं लिहिलं होतं ते बरं, नामप्रच लिहिलंय ना फक्त.
नाम नाम आपण आता नामाप्र करणार, त्याच्यानंतर मग पुढे महिला का
त्यातल्या दोन काढायचे, ते बाजूला ठेवा.
नाही मी काय म्हणतो,
म्हणजे चार त्यांना दाखवून टाका.
हा आता या चार दाखवा. आता आता या ज्या चार आपण नामाप्रच्या चिठ्ठ्या काढलेल्या आहेत तर या चार चिठ्ठ्यांपैकी दोन चिठ्ठ्या, दोन गण हे महिलेसाठी आरक्षित होणार आहेत, म्हणजे नामाप्र महिलेसाठी. हे देखील ईश्वर चिठ्ठीने आपण काढणार आहोत. तर आता ह्या चार चिठ्ठ्या परत आपण आत घडी करून टाकू.
आणि ते फोल्डर
अजून एक फोल्ड करा, चार, अजून एक करा पाहिजे तर. हलवा,
मुलांना आतमधून स्कूलच्या बाजूला
हे हलवा हो, ठीक आहे नाही बाळा,
एक काढ.
एकच काढायचे. कुरळी नामाप्र महिला, हलवा, एकच काढायची. व्हाईट नामाप्र महिला. आता या चिठ्ठ्या, या ज्या नामाप्रच्या चिठ्ठ्या आहे ना, या एकत्र ठेवून द्या व्यवस्थित. आता उरलेल्या ज्या चिठ्ठ्या आहेत, किती चिठ्ठ्या? नऊ चिठ्ठ्या आहे, नऊ नऊ वाचून दाखवायचे. आता आता उर्वरित उर्वरित जे नऊ गण आहेत, नऊ गण उरलेले आहेत ते सर्वसाधारणसाठी आहेत. त्यामधून आपल्याला चार गण हे महिलेसाठी राखीव करायचे आहेत. तर ते जे चार गण आहेत ते लकी चार गण आपण आता काढणार आहोत. कडूस का चिठी घडी कर रे. मरगळ, तुम्ही चिट्ट्या, चास, पिंपळगाव तर्फे खेड, वाफगाव, आळंदी ग्रामीण, आंबेठाण, म्हाळुंगे, रेटवडी. झालं का? मोजा. झालं नऊ. एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. ये बाळा तू
साहेब, फक्त नऊ गाण्यांची नावं सांगून परत एकदा सांगा.
काढा, मी वाचून दाखवतो शेवटी. पिंपळगाव तर्फे खेड महिला करा. ते लावायचं काय नाही, फक्त ठेवून हलवा. म्हाळुंगे सर्वसाधारण महिला. आम आंबेठाण, किती झाल्या? लास्ट शेवटची चास सर्वसाधारण महिला. सगळ्या वाचून दाखवतो मी आता, सगळ्या स्टार्ट टू एंड. झालं, चार झाल्या त्या, त्या पण त्या याच्यात टाका ना. ओ ओपनसाठी करा ना ते, ओपनसाठी चिठ्ठी करा ना.
हे वाचून टाकूया.
नाही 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 अरे हे याला स्टेपल कर, याला स्टेपल कर आणि हे याच्यावर लिहिलंय ना सर्वसाधारण महिला. आता अशा प्रकारे आपल्या पंचायत समितीच्या सोळा गणांचे आरक्षण आपण या ठिकाणी काढलेले आहे. ते आरक्षण मी आपल्याला एकत्रितरित्या वाचून दाखवतो, आपण कृपया लक्ष द्या. ते अनुसूचित जमाती सर्वसाधारण, त्रेचाळीस कडूस सर्वसाधारण, चौवेचाळीस चास सर्वसाधारण महिला, वाफगाव सर्वसाधारण, रेटवडी सर्वसाधारण, पिंपळगाव तर्फे खेड सर्वसाधारण महिला, मरकळ सर्वसाधारण, नामाप्र मेदनकरवाडी नामाप्र सर्वसाधारण, काळूस नामाप्र सर्वसाधारण, पाईट नामाप्र महिला, आंबेठाण सर्वसाधारण महिला, म्हाळुंगे सर्वसाधारण महिला, नाणेकरवाडी अनुसूचित जाती महिला, कुरुळी नामाप्र महिला, आळंदी ग्रामीण सर्वसाधारण. अशा प्रकारे आपले हे जे तेरा सोळा गण आहेत त्या सोळा गणांचं आरक्षण आपण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.
सर, फक्त आम्हाला मेदनकरवाडी सांगा ना कसं झालं, कसं आलं मेदनकरवाडी अनुसूचित जमाती पाहिलं कसं आलं ना, सॉरी नाणेकरवाडी
नाणेकरवाडीचं वरतूनच आलं लोकसंख्या.
लोकसंख्येच्या.
जातीसाठी आधी कमिशनर साहेबांनी जाहीर आणि मागच्या वेळेस
याचं नाही, मी तुम्हाला देतो की लिहून देतो ना प्रॉपर.
तयार करून देतो.
पंधरा पंधरा ते वीस मिनिटात तुम्हाला सगळं देतो आम्ही.
लिहिलेलं पूर्ण नाही.
नाही लिहिलेलं नको ते आम्ही.